व्हायलन्स आवडतं असं ऐकलं मी तुला.
नाही. नाही आवडत.
मारामारी करायला आवडते ना?
हा.
<laughs> व्हायलन्स म्हणजेच मारामारी.
हो.
मग आता गांधींचं पटत नाही वाटतं तुला, गांधींचे विचार?
नाही.
नाही ना? कोणाचे पटतात मग?
कोणाचीच नाही.
व्हायलन्स कुठल्या सिनेमामुळे आवडायला लागला तुला?
WWF मध्ये आम्ही ते खेळतो कधी कधी.
WWF खेळता? कुठे खेळता?
बेडवर.
बेडवर खेळता. आणि मग खरं खरं खेळता, खोटं खोटं?
खोटं खोटं.
खोटं खोटं. खरं खरं नसतं ना ते?
असतो.
WWF खरं असतं?
हां.
खरंच खरं असतं?
हां.
म्हणजे ते खरं मारतात एकमेकांना?
हां.
तुला कोणी सांगितलं?
बाबांनी.
बाबांनी असं सांगितलं की WWF खरं आहे?
हां.
काय मग रक्त बिक्त येतं का?
नाही.
मग
फक्त मारायचं असतं.
फक्त मारायचं असतं आणि तुला त्याची आवड आहे.
हां. हां.